तीन दिवसाची किमया सांगतोय. तीन दिव- आज मला कुठे बी बोल म्हणू द्या, मी बिनधास्त बोलणार आहे. काय माझं येऊ द्या, पण माझी मला गॅरंटी एवढी आहे की मला बोलायला चांगलं यायला लागलं. आणि इथनं पुढं बी मी काय काय गोष्टी मी अजून आड अडचणीला त्यांना फोन करणार आहे, त्यांचं एखादं अजून शिबिर मी अटेंड करणार आहे. भरपूर माझा आत्मविश्वास वाढला, नाही तर मी कधी एक शब्द बोलत नव्हतो. आज एवढा माझा बदल झालाय ते सुशेन महाराज यांच्यामुळे बदल. ते माझे आज भाषण कला केंद्रामधले गुरु झालेत आणि त्यांना मी प्रत्येक गोष्ट विचारून आज ही करणार आहे. एवढा बदल झाला की बोलायचं काम नाही माझं. त्याच्यामुळे प्रत्येकाला अजून मी आवर्जून सांगतो, तुम्ही या सुशेन महाराज कला केंद्र त्यांचं अटेंड करा, बघा तुमच्यात काय आहे. प्रत्येकाच्या मनात दडलेल्या सगळ्या गोष्टी आहेत. आज माझ्या मनात नुसतं साठवून राहायचं, व्यक्त करायचं मला जमत नव्हतं. आज सुशेन महाराजांच्या भाषण कला केंद्राच्या माध्यमातून मी ती व्यक्त करायला चालू झालो आहे.
पहिल्या दिवशी कोणालाच काय माईकसुद्धा नीट हातात धरता येत नव्हता, तरी आज निडरपणे लोक बोलत आहेत. ते फक्त सुशेन महाराज नाईकवाडे या सरांच्या मार्गदर्शनाने किंवा त्यांनी त्यांच्यात एक पॉझिटिव्हनेस निर्माण केला, त्यामुळे फक्त या ठिकाणी ते बोलत आहेत.
माझं नाव ध्यानात येत नव्हतं उभारल्यावर, मा- माझंच नाव ध्यानात येत नव्हतं.
आता
आता काय सगळ्या गावाचं नाव ध्यानात येते.
स्टेज डेअरिंग आली.
होय होय.
Okay, thank you.